हे बनारसी क्रेप सिल्क आहे. हे सेमी कांजीवरम. तुम्हाला
किती छान आहे पदर आणि कलर एकदम रिच आहे. डायमंड लावले ते हेवी होईल, अजिबात हेवी.
अशीच ऑफर तुम्हाला आमच्या ताईंकडून मिळत जाईल. गाडी रंगोलीमध्ये जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा त्यांच्याशी आम्ही संपर्क साधू. ही 1290ची आहे, तुम्हाला अर्धी किंमत 750.
बरीच ट्रेंडी आहे. 550 मध्ये आपण ही साडी घेऊ शकतो आणि तुम्ही क्वालिटी पहा, एकदम बेस्ट आहे. मस्त.
असे रंग आपल्याला ऍक्च्युली बघायला मिळत नाहीत बघा.
मिळत नाही. ते आलात ना तुम्हाला अगदी 2-2.5 हजार पासून पण शालू मिळून जाईल.
हो हो, तसं महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल काम टाकलं आतमध्ये काममध्ये.
प्युअर कतानमध्ये.
हे बघ, 4000ची 2000 नऊवारी.
वा.
आता विचार करताच कसलो, तुम्ही पण आपल्या रंगोली शॉपमध्ये या दादरला.
नमस्कार, मी पल्लवी, मुंबईची चेडवा या आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आज मी आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये रंगोली हे सगळ्यात जुनं शॉप आहे. या शॉप मध्ये ना खास 50% ऑफ आहे आणि ते कशासाठी आहे ते मी सांग. Renovation stock clearance flat 50% off आहे. तर तुम्हाला इथे ना छान छान साड्या घेता येतील. अगदी तुम्हाला 1000 रुपयापासून ते 20,000 रुपयांच्या साड्यांवर आपल्याला 50% ऑफ आहे. त्या शॉप आहे दादर वेस्टला. तुम्ही आल्यावर कोणालाही विचारलं विसावा हॉटेल कुठे, विसाव्या हॉटेलच्या अपोजिट साईडला हे शॉप येतं. आणि दुसरं लँडमार्क सांगायचं झालं तर लागू बंधू आहे, दादर मधलं फेमस ब्रांच लागू बंधूचे, त्याच्या अपोजिट साईडला हे शॉप येतं. तर इथे 50% फ्लॅट ऑफ आहे. तर यांच्याकडे आपण आहे ना छान छान साड्यांचं कलेक्शन पाहूया. आणि ह्यांचा जो टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत.
नमस्कार, तुमचं रंगोलीमध्ये स्वागत आहे.
अच्छा,
आपलं रंगोली शॉप खूप जुनं शॉप आहे, 83 इयर्स ओल्ड शॉप.
हो.
आणि आपल्या इकडे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला साड्या पण बघायला मिळतील, चांगल्या चांगल्या साड्या मिळतील, चांगल्या चांगल्या साड्या पण आम्ही ठेवत आहोत.
हो,
त्याचप्रमाणे तुमचं इथे चॅनलचं, युट्यूब चॅनलचा आम्ही खूप आभार मानतो.
धन्यवाद दादा.
हो,
अच्छा दादा, आता तुमच्याकडे ना 1 मे ते 31 मे पर्यंत 50% ऑफ आहे सगळ्या साड्यांवर.
ओके
तर त्या सर्व साड्यांचं आपण कलेक्शन पाहूया.
ओके, नो. ही आपली पारंपरिक पैठणी असा, हे बघा पैठणी.
हा, पैठणी असा. हा
हो.
दादा, ह्याची आता काय किंमत आहे?
ही साडी आहे ना ताई, 3990 ची आहे, तुम्हाला 1990 ला पडेल, 2000, Flat 50%.
हा. ओ, म्हणजे flat 50% off.
हा, 1 तारीख पासून आपला सेल सुरू झाला, 31 तारीख पर्यंत असणार.
गुड, राईट, मस्त.
हे बनारसी क्रेप सिल्क आहे, हे 3690 ची आहे, तुम्हाला फ्लॅट 50% 1845 ला पडेल.
ओ, 3690. याच्यात पण आपल्याला 50% ऑफ.
हो,
प्रत्येक साडीवर इथे तुम्हाला 50% ऑफ आहे. हे रंगोलीचं खास इथे एक महिन्याची ऑफर आहे ती आपण सांगतोय.
एक बे गट्टी बिट्टी सॉफ्ट सिल्क नाही बद्दल आपना. हे बघा, हे सॉफ्ट सिल्क मध्ये आहे.
वाव, मस्त.
संपूर्ण साडी बघा, एकदम सॉफ्ट साडी आहे.
ही तुम्हाला 3990ची आहे, 1990ला पडेल. ओके, Soft silk.
1990. चिंतामणीमध्ये long border.
हा, हे सेमी कांजीवरम, तुम्हाला प्युअर कांजीवरम सुद्धा दाखवतो याच्यामध्ये.
Semi Kanjeevaram.
ही तुम्हाला 4990ची आहे, तुम्हाला 2495ला पडेल.
ओके, 2495 ला.
95ला पडेल. हे आपल्याकडे गडवाल आहे, सेमी गडवालमध्ये.
गडवाल. हा, याची काय किंमत आहे दादा?
ही ताई तुम्हाला 3990ची आहे, 1990ला पडेल.
ओ, म्हणजे flat 50%, 50%, 50% off.
त्याच्यात तुम्हाला पल्लू वगैरे. Okay,
Yes.
Gadwal silk,
Gadwal silk अशी आपल्याला ही मिळून जाईल. गडवाल सिल्क.
सॉफ्ट सिल्क असा,
ही सॉफ्ट सिल्क असा.
soft silk, pure soft silk हा.
हा, मस्त, एकदम सॉफ्ट आहे.
ही तुमका 12,000ची साडी हा. हा, ही तुमका 6,000,
12,000ची. 12,000ची साडी दादा सांगतात ते 6,000 ला.
6,000ला Pure soft silk.
Pure soft silk.
ही प्युअर पैठणी आहे ताई.
ओ, कलर काय मस्त आहे, भारी आहे कलर हा.
प्युअर पैठणी असा.
याची काय किंमत?
ही ताई 16,900ची आहे, तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये पडणार, फ्लॅट 50%.
ओ, 50% फ्लॅट. मस्त, किती छान आहे पदर आणि कलर एकदम रिच आहे, मस्त आहे.
हे बघा, हे प्युअर मलाई सिल्क मध्ये आहे, मलाई सिल्क, बनारसी मलाई सिल्क मध्ये आहे,
मलाई सिल्क. वा, सगळे फ्रेश कलर आहे दादा.
फ्रेश कलर.
वाव, जे पण कोणी हा व्हिडिओ पाहताय त्यांनी पटकन या, ही ऑफर आहे दादांकडे 31 मे पर्यंत.
<laughs> हो, फक्त 30 दिवसासाठीच फक्त ऑफर आहे आता.
एवढे छान 30 दिवसासाठी ऑफर आहे आपल्याला. मस्त. वा, ही पण मस्त आहे, सॉफ्ट एकदम मस्त.
अशीच ऑफर तुम्हाला आमच्या ताईंकडून मिळत जाईल. गडी रंगोलीमध्ये जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा त्यांच्याशी आम्ही संपर्क साधू, तुमच्यापर्यंत येऊन जाईल या सगळ्या ऑफर.
हो, या सर्व साड्यांचं कलेक्शन आपल्याला मिळून जाईल. वाव, मस्त मस्त.
प्युअर कांजीवरम आहे, तुम्हाला 8,000ची 4,000ला आहे, 4,000ला, प्युअर सिल्क, 100% प्युअर सिल्क.
4000. हो, आणि दादा मला ह्याची बॉर्डर खूप आवडली, मस्त वाटते एकदम.
त्याच पद्धतीमध्ये आपल्याला कांजीवरम मध्ये ब्रॉकेट बनवलं बघा.
अच्छा,
हा
मस्त. कांजीवरम मध्ये ब्रॉकेट मध्ये.
हा हा,
दादा किंमत याची?
ही ताई तुम्हाला 12,900ची आहे, 6,490ला पडेल तुम्हाला. हा, प्युअर ब्रॉकेट.
6490. 50% फ्लॅट.
हो हो,
मी सारखं सारखं व्हिडिओ मध्ये सांगते कारण खरंच इथल्या साड्या तुम्ही पाहणार तर नक्कीच इथे आल्यावर घेणार.
हा हा,
आणि स्टार्टिंग दादा 1000 पासून होते ना आपल्या शॉप मध्ये?
हो हो, 1000 पासून सुरुवात.
स्टार्टिंग 1000 पासून होते इथे.
हो, हे सेमी ब्रॉकेट आहे तुम्हाला 3490 चे अर्धा किमतीमध्ये.
वाव, मस्त वाटते ही पण. हा, मस्त.
मस्त मस्त मस्त. आता वेडिंग सीझन चालू आहे, ज्यांना पण गिफ्टिंग साठी किंवा आपल्याला घरामध्ये देवाणघेवाणसाठी पाहिजे नसेल तर मस्त ऑप्शन आहे. 1000 वाल्या पण मी दाखवते, या थोड्या मी रिच क्वालिटीच्या दाखवते, ज्याच्यामध्येही 50% आपल्याला फ्लॅट ऑफ आहे.
हे प्युअर कुट्टू सिल्क आहे, कुट्टू सिल्क
कुट्टू सिल्क, याची कॉपर जरी आहे ना त्याच्यामुळे छान दिसते ही.
कॉपर जरी.
आणि ह्याची किंमत
ही तुम्हाला 1500 रुपयाला पडेल, 3990.
काय बोलताय दादा?
हो, 1500 रुपयाला.
1500 रुपये. सुपर. 1500 रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळेल. दादा याच्यात आपल्याला कलर्स
आता तुमका पण 2-3 साड्या घेऊच्या लागतील.
घेऊ ना. मस्त. दादा आपले मालवणी आहेत, त्याच्यामुळे दादा छान बोलतात आहे आपल्या बरोबर.
<laughs> एक सॉफ्ट सिल्क मध्ये बघा,
वा वाव, मस्त, सुपर. याची बॉर्डर पण खूप छान आहे. दादा याची किंमत काय?
ही ताई 3990 ची आहे, तुम्हाला 1990 ला पडेल. प्युअर सॉफ्ट सिल्क मध्येच आहे.
1990 ला सॉफ्ट सिल्क मध्ये आणि बॉर्डर.
हा, रिअल धर्मावरम.
रिअल धर्मावरम साडी
ही 18,900 ची तुम्हाला 50 फ्लॅट 900 ची आहे.
18,900 ची, 50% ऑफ.
हा,
प्रत्येक साडीमध्ये आपल्याला 50% ऑफ आहे.
सिल्कचं कलेक्शन पण आपल्याकडे चांगल्यात चांगलं मिळेल. हे प्युअर गदवाल
हो. मस्त. रंगोली साडींचं हेच वैशिष्ट्य आहे की प्युअरिटी ह्यांची.
प्युअर वस्तू मिळणार. ही तुम्हाला 31,900 ची आहे प्युअर गडवाल.
हा,
ही तुम्हाला फ्लॅट 50 मध्ये, 50 मध्ये कुठलीही साडी घेतलात फ्लॅट 50
50 मध्ये मिळेल. आणि या शॉपचं रिन्युएशन होत आहे म्हणून ह्यांनी हा सेल चालू केलाय, त्यासाठी या साड्यांचा तुम्ही नक्की लाभ घ्या.
सेल चालू केलं. हे बघा, हे प्युअर कांजीवरम, रिअल कांजीवरम.
मस्त साड्या आहेत. रिअल कांजीवरम अर्धी किंमत म्हणजे 6,500 मध्ये
ही 12,900 ची अर्धी किंमत, अर्धी 6,500 ला तुम्हाला प्युअर वस्तू मिळणार.
मिळेल. वाव, मस्त.
कलर रेंज वगैरे तुम्हाला मिळेल त्याच्यामध्येच. बघा, कांजीवरम मध्येच तुम्हाला ही एक वेगळी बॉर्डर बनवली त्याच टाईपची.
बॉर्डर मध्ये.
वर्कचं कलेक्शन पण तुम्हाला चांगल्या पद्धतीचं मिळेल तुम्हाला. हे बघा, हे सगळ्या तुम्हाला 6-7च्या रेंज मधल्या साड्या अर्ध्या किमतीमध्ये.
अच्छा, डिझायनर साड्यांमध्ये.
वर्क वगैरे कलेक्शन पण चांगलं.
वाव, पार्टी वेअर साड्या आहेत. कोणाला घ्यायच्या असेल तर पटकन या आणि इथे या साड्या तुम्ही खरेदी करा. मस्त साड्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन मिळेल ना,
हँडवर्क मध्ये हँडवर्क वगैरे पण आपल्याकडे मिळेल त्या प्रकारचं.
एकदम हलकी आहे पण याच्या डिझाईन असून सुद्धा दादा साडी.
हा, हे बघा, याचं ब्लाऊज पीस वगैरे ताई एकदम छान असतं बघा या साड्यांचं.
हो.
बघा, संपूर्ण अशी साडी भरलेली आहे, अशी संपूर्ण साडी येईल तुम्हाला. आणि ब्लाऊज हा डिझाईन्स पण मिळणार आणि हे ब्लाऊज पीस पण छान आहे बघा.
आणि मिऱ्यावरती हे छान अशी डिझाईन येईल. Wow, super.
मस्तच.
ही तुम्हाला 6000ची 3000ला पडेल.
पण मी हे सांगू का, ही जी क्वालिटी ना ही बेस्ट आहे, एकदम लाईट वेट आहे.
क्वालिटी कपडा तुम्हाला चांगलाच मिळणार.
आणि इथे तुम्हाला वाटत असेल हे सर्व डायमंड लावले ते हेवी होईल, अजिबात हेवी नाही ही साडी, अजिबात म्हणजे अजिबात. एकदम मस्त साडी आहे ही.
ही कलर रेंज तुम्हाला मिळणार, 5-6 डिझाईन्स मिळतील, वेगवेगळ्या तुम्हाला डिझाईन्स वगैरे मिळतील.
त्याच्यात आपल्या कलर मिळते वेगवेगळ्या.
हे बघा, आता ही साडी जी आहे ना ही तुम्हाला 1500 रुपयाला आहे बघा, 3000ची 1500.
1500 मस्त. दादा ऐका ना, ही एक साडी छान वाटते मल्टी कलर मध्ये, खाली येलोच्या खाली आहे ना.
हा,
हा हा हा, ती काढा.
हे लखनवी वर्क आहे बघा संपूर्ण.
वाव, जबरदस्त, बेस्ट साडी आहे ही. एकदम सिम्पल पण नाही, एकदम हे पण नाही, एकदम रिच साडी, मस्त. दादा ह्याची काय किंमत आहे या साडीची?
ही ताई 6990 ची अर्धी किंमत,
हो सुपर, मस्त आहे हिचा.
अर्धी किंमत.
मला दादा ह्याचा पदर दाखवा जरा. वाव, मस्त.
आपल्याकडे वेडिंगसाठी शालू वगैरे पण आहे, तुम्हाला एक डिझाईन्स दाखवतो, एक दोन डिझाईन्स.
हा, शालूची पण डिझाईन बघूया. वेडिंग साठी तर बेस्ट कलेक्शन आहे इथे. ही पण खूप छान आहे.
आतापर्यंत तुमका मी सगळ्या भारीवाल्या साड्या दाखवल्या, ही फक्त शेवटची तुमका एक दाखवते साडी. ही बघा, ही प्युअर जॉर्जेटची साडी हा, ही 3990 ची असा, ही तुमका 1990 पडते.
हा हा,
90, 4ची 2 ला तुम्हाला पडेल.
1990. ओ मस्त.
हे बघा, तुमका मी 1000च्या व्हिडिओमध्ये तुम्ही बोललात ना 1000वाल्या साड्या दाखवा, हे बघा 1000वाल्या सगळ्या साड्या.
हा, अच्छा, एंगेजमेंट साठी पण खरंच खूप छान आहे दादा. 1000 रुपयामध्ये ही साडी जरी बोल,
ही बघा, ही 1690 ची आहे, तुम्हाला 845 ला पडेल, 45 ला पडेल.
हो 845 रुपयाला ही साडी आपल्याला पडेल. एंगेजमेंट साठी बेस्ट साडी आहे.
हे बघा, हे तुम्हाला 2000चे 1000 रुपयाला पडेल.
हो, ही पण छान आहे. हो माय गॉड, काय साडी आहे, जबरदस्त दादा.
हे बघा,
रंगोलीमध्ये खरंच साड्यांचा खजिना आहे आज. मस्त.
ही 1290 ची आहे, तुम्हाला अर्धी किंमत, 750च्या आसपास पडेल तुम्हाला.
हा, हो,
हा,
650च्या आसपास पडेल ही. हो. ही कुठली आहे?
ही ब्रॉकेट सिल्क आहे, सेमी ब्रॉकेट मध्ये, हे तुम्हाला 800च्या, हा 800 ला पडेल, 1600च्या.
सॉफ्ट मध्ये 1600ची 800 ला.
हा,
हो, अरे वा.
हे बघा, हे प्रिंटेडचं आपल्याकडे कलेक्शन पण चांगलं आहे, ब्रॉकेट प्रिंटेड मध्ये या टाइप मध्ये, हे बघा.
ब्रोकेट प्रिंटेड मध्ये आजकाल ही स्टाईलच निघाली या.
हा, हे स्टाईल मध्ये ही तुम्हाला फक्त 550 रुपयाला पडेल, 550.
550 रुपये. दादांनी मला सांगितलेलं 1000 पासून साड्या आहे, पण ही साडी जी आहे ही 1000चीच आहे. ही हाफ किमतीमध्ये म्हणजे 50% ऑफ, 550 रुपयाला ही साडी आहे. आणि आजकाल ही स्टाईल पण आहे या साडीची, जी बरीच ट्रेंडी आहे. 550 मध्ये आपण ही साडी घेऊ शकतो.
650 रुपयात तुमका पटोला पण मिळतो आहे.
ओ, 650 रुपयामध्ये पटोला.
पटोला साडी.
मस्त पटोला साडी पण आहे 650 मध्ये. याच्यात कलर असतो?
कलर वगैरे मिळणार तुम्हाला. कलर रेंज सगळी 10-15 रंगांची कलर रेंज तुम्हाला मिळेल.
कलर्स भेटेल, मिळून जाईल. 650 रुपयाला ही साडी आहे पटोलामध्ये आणि तुम्ही क्वालिटी पहा, एकदम बेस्ट आहे. मी जवळ ना थोडी क्वालिटी दाखवते. सॉफ्ट आहे, कुठेही सिंक वगैरे होणार नाही. हे बघा, जबरदस्त.
मी थोडंसं तुम्हाला आता वेडिंग कलेक्शन दाखवतो.
हा हा हा, वेगवेगळे म्हणजे 50% ऑफ मध्ये आपल्या शालू पण आहेत.
वेडिंगसाठी शालू वगैरे वेगवेगळ्या डिझाईन्स फक्त दाखवून ठेवतो तुम्हाला. 50% शालू वगैरे पण मिळणार तुम्हाला.
ओ my God, चला.
आता आपल्याकडे गावात आता लग्न असतात, बरोबर ना?
हा,
मुंबईत पण लग्न असतात, तर शालूची वेडिंग तुमका सगळी व्हरायटी दाखवतो.
हो, हाय, आपण शालूची व्हरायटी बघ.
हा, वर्कचं शालू हा, एकदम डिसेंट आपल्याकडे वर्क हा
हा, वा, मस्त.
अशा प्रकारे. मी संपूर्ण साडी तुमका दाखवतोय बघा, खोलून दाखवतोय.
हा, कलरच मस्त आहे.
वेडिंगचे कलर तुमका ब्राईटच कलर,
ब्रायडल सगळे कलर.
ब्रायडलचे सगळे कलर, ब्लाऊज वगैरे पण हेवी या पद्धतीत मिळेल.
असं नाही की आपण नवरीसाठीच घेऊ शकतो, आपण आपल्यासाठी घेऊ शकतो. पूजा मुंज काही असेल त्यासाठी बेस्ट कलेक्शन आहे.
हो हो हो, आताच न्यू कलेक्शन आहे सगळं शालू मध्ये.
हम्म हम्म ह्याच्यावर पण
पूर्वी कसं आपलं जास्त जरदोजी वर्क वगैरे यायचं ना, ते आता पद्धत थोडीशी जास्त चालत नाही. तर हे सगळं नॉर्मली सगळं वर्क प्रिपेअर करतात
जास्त चालत. हो, आणि ह्या सर्व शालूवर सुद्धा 50% ऑफ आहे. मी सारखं सारखं सांगते कारण परत तुम्ही प्रश्न विचारणार त्यासाठी.
हा,
याची किंमत काय त्यांना?
ही ताई तुम्हाला 16,900ची अर्धी किंमत पडेल.
8,000 म्हणजे वेगवेगळे.
अर्धी वेगवेगळी याच्यामध्ये तुम्हाला 25-30 हजारापासून स्टार्टिंग आहे माझ्याकडे.
ओ
हे फक्त नॉर्मली तुम्हाला दाखवण्यासाठी मी 2-4 पीस दाखवतो.
हा, आपण सिलेक्टेड पाहतोय, पण तुम्ही बघणार तर पाठी बरेच शालू आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला
हे पूर्ण त्यांचं सेक्शन आहे, त्यामध्ये बरंच कलेक्शन.
आता हे त्याच्यामध्येच विदाउट वर्क मध्ये हा,
हा, अच्छा, विदाउट वर्क. ओ मस्त.
ही तुमका 12,900ची असा अर्धी किंमत.
अर्धी किंमत. कलर पण मस्त आहे.
कलर वगैरे तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्येच बघा हे शालू मध्ये कॉन्ट्रास्ट टाईपची.
हा. वाव, कॉन्ट्रास्टमुळे अजून छान दिसतोय.
हा, ऍक्च्युली शालू मध्ये जास्त कॉन्ट्रास्ट असा येत नाही. हा, पण हे आता बनवून घेतले बघा.
येत नाही. हा,
ब्लाऊज पीस वगैरे पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट आहे.
आणि ह्याची किंमत काय असा?
ही तुमका 8,990ची असा अर्धी किंमत, अर्धी किंमत.
अर्धी म्हणजे 4.5 पकडून चला.
हा हा, त्याच्यात असे बघा ह्याच्यात त्याच्यातलोच हे कलर आहे बघा.
4.5 मध्ये तुम्हाला सुंदर मिळेल शालू. हो,
हे बघा.
वा, मस्त.
कलर रेंजचं कलेक्शन तुम्हाला खूप मिळणार बघा.
मस्त आहे. दादा, तिथे मला ग्रे कलर दिसतोय, बघू.
हे बघा,
ग्रे कलर मध्ये मोस्टली शालू येत नाही. वरती वरती दादा, ते वरती हा, मस्त.
हे बघा, हा असे रंग आपल्याला ऍक्च्युली बघायला मिळत नाहीत बघा.
मिळत नाही म्हणूनच बोलली हे कलेक्शन सुपर मस्त.
कलेक्शन नवीन कलेक्शन.
ही साडी नेसली ना खूप छान दिसेल.
हो हो,
ज्यांना लाईट कलर पाहिजे ना त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
हे बघा, हे बघा, सोरस्की वर्क मध्ये ब्रॉकेट मध्ये बघा.
सोरस्की मध्ये हे ब्रॉकेट्स मध्ये. वा, याची काय किंमत?
ही तुम्हाला 6,500ची अर्धी किंमत आहे,
ओ, 6,500ची अर्धी किंमत.
अर्धी किंमत.
दादा, क्वालिटी बेस्ट आहे.
क्वालिटी वगैरे तुम्हाला बेस्ट.
आतापर्यंत मी जेवढ्या पण साड्या इथे पाहिल्या ना, प्रत्येक साडीची क्वालिटी बेस्ट आहे.
आता बघा शालू मध्ये आहे ना तुम्हाला आपल्याकडे हे बघा 2, 2.5, 3 पासून पण सुरुवात आहे त्याच पद्धतीमध्ये बघा.
हा.
आता आपण जी वरची रेंज बघितली ना सगळी, आता त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळ्या साड्या 5,000च्या आहेत, 2,500ला पडतील, 6,000च्या आहेत, असं पण आहेत माझ्याकडे.
हो, म्हणजे
ज्याचं कमी रेंज बजेट वगैरे असतं, सगळ्यांचंच काय बजेट नसतं. आजकाल मुलींचं कसं आहे माहिती आहे का, जास्त बजेट घेणारे असतात, पण कसं असतं कमी वापरल्यामुळे कसं शॉर्टकटमध्ये पण बघतात, त्याच्यासाठी पण आपल्याकडे हे कलेक्शन उपलब्ध आहे.
हा नाही बरे आहे. हा, शॉर्टकट मध्ये. ऍक्च्युली कसं असतं, शॉपचं नाव मोठं असलं ना लोकांना वाटतं की बऱ्याच महाग साड्या असतील, पण असं नाहीये.
हो हो हो
तुम्ही इथे आलात ना तुम्हाला अगदी 2-2,500 पासून पण शालू मिळून जाईल ना, तर तसंही ऑप्शन आहे.
हो हो हो. हे बघा आता डिझायनर मध्ये पण तुम्हाला बनारसी वगैरे पाहिजे असेल ना, त्याच्यामध्ये पण कलेक्शन बघा आपल्याकडे डिझायनर वेअर.
हो, डिझायनर मध्ये. वाव, ब्युटिफुल, मस्त साडी आहे ही. मला आवडेल ही तुम्हाला दाखवायला.
अशी अशी दाखव.
मस्त साडी आणि लाईट वेट आहे, एवढी हेवी नाही साडी.
हा हलकी साडी आहे
मला वाटलं अशी हेवी असेल, पण हेवी जराही नाहीये.
ही बघा. ही एक दुसरी साडी आहे,
हा, ही पण छान आहे.
थोडं बांधणीचं हे डिझाईन दिलंय.
इथे बांधणीचं डिझाईन आहे.
हा
पण दादा ही आहे ना पार्टी वेअर वाटते साडी.
ऍक्च्युली आपल्या ही साडी जी, हा ही जी साडी आहे ना, थोडंसं महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल काम टाकलं आतमध्ये बॉर्डरचं वगैरे, आणि आतमध्ये असं बांधणी टाईप बुट्टी पण.
बांधणी आणि बुट्ट्या पण आहेत.
हा
वाव, सुपर.
हे तुम्हाला 3-3.5च्या रेंज मध्येच पडणार आहे. ही आता जी पहिली साडी तुम्हाला दाखवली ना, ही 10,000ची आहे तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये.
ही वाली
हा हे बघा, हे पण बनारसी मध्येच आहे तुम्हाला, लाईट वेट मध्ये सिल्क मध्ये बघा.
5,000 पर्यंत मिळून जाईल. पण हे लाईट वेट आहे सगळ्या साड्या, सिल्क मध्ये एकदम.
ही साडी तुम्हाला 9,900ची अर्धी किंमत.
अर्धी किंमत 4,500 पर्यंत ही साडी आपल्याला मिळून जाईल.
हो हो, आणि हे एक कलेक्शन आहे.
हो, मस्त आहे. मल्टी कलर मध्ये थोडं वाटतंय हे शेड छान, मस्तच.
हो हो, कोणाला लाईट कलर रेंज वगैरे पाहिजे असेल तर त्या.
तसेही आहेत आपल्याकडे
हे बघा आपल्याकडे कतानचे पण साडी होते, प्युअर प्युअर कतानमध्ये.
प्युअर कतानमध्ये.
हे बघा प्युअर कतान
वा, मस्त. याची काय किंमत आहे?
ही तुम्हाला 6,500ची अर्धी किंमत.
6,500ची अर्धी.
अर्धी 6,500.
सुपर. ह्याच्यात कलर्स ही मिळतील आणि आपल्याला.
हो, कलर रेंज वगैरे मिळणार बघा. हे बघा, हे पण एक त्याचमध्ये बुट्टी टाईप मध्ये आहे.
ज्यांना लहान साईज म्हणजे डिझाईन मध्ये पाहिजे तसेही आहे, मोठ्या डिझाईन मध्ये पण आहे.
हो हो, हे बघा, हे जॉर्जेट टाईप मध्ये आहे.
वा, Georgette type. Actually दादा ह्या शॉप मध्ये आले ना, हे Flat 50% आहे, कळणारच नाही की कुठली साडी घ्यायची आणि कुठली नाही, एवढं कन्फ्युजन आहे.
हो हो हो, आता हीच बघा ना, ही 4190 ची तुम्हाला अर्धी किंमत.
हा, अर्धी किंमत. आणि मला असं वाटतं वेडिंगचे कलेक्शन घेण्यासाठी आले तर नक्कीच 10 तरी साड्या घेऊन जातील.
हो, आणि आपल्याकडे हो हो हो, नक्की. इथे एक साडी घ्यायला आलेला आहे ना, ते 4-4 5-5 साड्या घेऊन जातात आपल्याकडे.
हो हो, तेच ना, एवढ्या साड्या आहेत.
हे बघा, आता हे तुम्हाला 10 यार्ड्स, ऍक्च्युली 9 यार्ड्स, पण हे 10 यार्ड्स येतं आमच्याकडे.
हा,
थोडी लेंथ मोठी बनवतो आपण नऊवारीमध्ये.
अच्छा, नऊवारी. हा,
हे बघा, नऊवारीमध्ये पण वेडिंग कलेक्शन तुम्हाला चांगलं मिळेल.
आणि ह्याच्यात पण 50% ऑफ.
हो हो हो, ही 6990 ची अर्धी किंमत आहे.
हो, मस्त.
हो, हे बघा, तुम्हाला हे दोनच्या रेंज मध्ये पण तुम्हाला आहे बघा.
ही तर मस्तच आहे दादा. ही कितीच्या रेंज मध्ये?
ही 4000ची 2000 नऊवारी.
हो, नवरीची आई किंवा सायडर वगैरे त्यांना पाहिजे नसेल तरी पण बेस्ट आहे नऊवारी.
नऊवारी. हो हो हो, त्या लोकांसाठी याच्यामध्ये पण तुम्हाला खूप कलेक्शन मिळेल, तुम्हाला भरपूर डिझाईन्स वगैरे मिळतील नऊवारीमध्ये पण आपल्याकडे.
हा, ओके. हा, आणि दादा ह्या कुठले?
हे प्युअर पटोला आहे ताई.
हा, प्युअर पटोला मध्ये दाखवा.
प्युअर पटोलामध्ये पण कलेक्शन तुम्हाला भरपूर
वा, काय वाटते ही साडी, मस्त.
आहे. प्युअर पटोला
ह्याची काय किंमत आहे दादा?
ही तुम्हाला 12,900ची आहे ना, 11,900ची आहे, अर्धी किंमत, अर्धी.
हा, अर्धी किंमत. बघा, त्यांनी इथे ना सांगितलं पण आहे 11,900 ची ह्याची Flat 50% आपल्याला ऑफ मिळेल. आणि रंगोली साडीचं हे वैशिष्ट्य आहे, जी क्वालिटी आहे तीच क्वालिटी अजूनपर्यंत.
हो, क्वालिटी कपडा तुम्हाला चांगला मिळेल.
Best best best.
आता हे पैठणीमध्ये ट्रिपल मुनियाचे डिझाईन पण आहे, हे नवीन कलेक्शन आहे आता सध्या.
हा, ट्रिपल मुनिया. हा, वाव, मस्त. पूर्ण ट्रेडिशनल साडी आहेत काही काही.
प्युअर पैठणी. हो, ट्रेडिशनल लुक. प्युअर सॉफ्ट सिल्क मगाची तुम्हाला एक मी दाखवली होती 3-3.5च्या रेंजमध्ये, त्याच्यातलीच ही तुम्हाला 15-16 हजाराची पण सॉफ्ट सिल्क आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा, Pure soft silk आहे.
Pure soft silk, 100% pure soft silk, colour range बघा.
wow, मस्त. कलर तर बघा, भारी आहे. अशी साडी पाहिजे सॉफ्ट सिल्क मध्ये, एकदम बेस्ट साडी आहे ही.
हो,
आपण पाहू शकतो त्याचा पदरही पहा आणि हे बघा, बुट्टी पण खूप छान आहे.
हे बघा, हे एक बनारसीमध्ये, बनारसी सिल्क मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये आहे बघा, मलाई सिल्क मध्ये या टाईप मध्ये
बनारसी मध्ये. वाव, त्याचा कलर खरंच अप्रतिम आहे.
कलर कॉम्बिनेशन पण चांगलं आहे बघा. आणि ब्लाऊज पीस पण तुम्हाला बुट्टीचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज अशा टाईप.
बुट्टीच ब्लाउज पीस पहा, छोट्या छोट्या बुट्टीचे.
आणि ही एक साडी बघा, हा आपल्या रंगोलीची ऍडव्हर्टाईजची साडी आहे आणि मोनोपल्ली आहे आपल्या रंगोलीची.
बाबू सिल्क.
हे बघा, संपूर्ण साडी तुम्हाला दाखवतो बघा.
हा हा,
हे बघा,
बांबू सिल्क मध्ये ना?
हा, ऑर्गंडी म्हणून आहे कापडा.
हा, ऑर्गंडी मध्ये,
हो हो, प्युअर ऑर्गंडी मध्ये.
प्युअर ऑर्गंडी मध्ये ही साडी आहे.
हा,
दादा, ह्याची काय रेंज आहे?
ही 6990 ची अर्धी,
कितीला पडेल ही आपल्याला?
3500च्या आसपास पडेल.
3500च्या. वाव, लग्नासाठी वगैरे पण बेस्ट आहे खरंच.
हो हो,
पण दादा, ही कशी घरी आपण वॉश करू शकतो का ड्राय?
हा, पाणी वगैरे लागलं तर खराब नाही होणार. ते सिल्क आहे ना, मोस्टली तुम्हाला आहे ना सिल्क ड्राय क्लिनिंग केलं तर चांगलं असतं, लाईफ वाढते साडीची.
हा हा,
बाकी पाणी वगैरे लागलं तर काही खराब वगैरे होणार नाही. पण जरी वगैरे असते ना, त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं ड्राय क्लिनिंग केलं तर चांगलं असतं, साडीची लाईफ चांगली राहते.
चांगलं, छानच आहे ही साडी. आणि याच्यात आपल्याला कलर्स
कलर रेंज वगैरे पण मिळतील आपल्याला, बरेचसे रंग आहेत तुम्हाला.
बरेच आहेत. आणि हे आपल्या रंगोली शॉपची
रंगोलीची फक्त मोनोपल्ली आहे साडी, ही तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही साडी.
मोनोपॉली साडी. मस्तच मस्तच, खरंच खूप छान आहे.
आता विचार करताच कसलो, तुम्ही पण आपल्या रंगोली शॉपमध्ये या, दादरला रंगोली शॉपमध्ये. आपल्याकडे सकाळी 10 वाजता शॉप ओपन होतं, संध्याकाळी 9:30 वाजता दुकान शॉप बंद होतं. तुम्हाला सगळ्या प्रकारच्या व्हरायटी तुमका बघूक पण मिळतील आणि घेऊक पण, आणि स्वस्त एकदम, बाहेरच्या मार्केटपेक्षा आपल्याकडे स्वस्त साड्या तुम्हाला मिळतील.
आणि घेऊ पण हव्या. आणि 31 मे पर्यंत यांच्याकडे Flat 50% Off आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा.
हा,
मी व्हिडिओ मध्ये कंटिन्यू सांगते, त्याचं कारण हेच, ही क्वालिटी तुम्हाला अशी मिळणार नाही, अशा इथे तुम्हाला सर्व साड्या आहेत. मी बघितल्या तर मी स्वतः कन्फ्युज आहे की नक्की आता घ्यायची कुठली, पण दादांनी मला बऱ्याच साड्या ह्या शॉप मध्ये दाखवल्या. दादा, तुम्ही खरंच खूप छान साड्या दाखवल्या, त्यासाठी धन्यवाद.
ओके.
आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं इथे कसं यायचं, दादर वेस्ट मध्ये आल्यावर तुम्ही आलात, लागोबंधू आहे त्याच्या अपोजिटलाच रंगोली हे शोरूम मोठं असं आहे ना शॉप आहे, या शॉप मध्ये तुम्ही येऊ शकता. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.